तर हा बघा मित्रांनो, नदीवरून चालायचा ब्रिज, म्हणजे वरती पूल आहे मस्तपैकी आणि हा इथं ब्रिज आहे असा. हा कसा नदीचा पूल, पूल मस्तच आहे बघा वरती. आणि हा ब्रिज, शांत पाणी आहे बघा नदीला, ते शांत असं वातावरण आहे, जबरदस्तच. बघा पामची झाडं मस्तपैकी. इथं छोटासा पार्क आहे असा. बघा पार्क स्टेज. आता पार्क बंद आहे मला वाटतं, कारण इथं सगळी झाडं बिडं सगळे वाळून गेले. पहिला लय गजबजून होता, तरी पण इथं कार्यक्रम होत असतात, कारण माणसं बसायला मस्त जागा आहे. कार शेड आहे असं, म्हणजे कार शेड ना हो, बसायचं शेड आहे, सॉरी. मग असं बसण्यासाठी आतून शेड आहे मस्तपैकी. कसं आहे असं शेड, मस्त असं शेड आहे का. पामची झाडं बघा किती मस्त आहे इथे, जबरदस्त पामचं झाड आहे. सूर्य आता मावळायला आलाय. हे ह्या गावचं नगरसभा ऑफिस म्हणजे म्युन्सिपाल्टी ऑफिस आहे बघा. पिरवम नगरसभा मल्याळममध्ये लिहिलेलं आहे. नदीच्या काठालाच मस्तपैकी. चला मित्रांनो, कसं काय मजेत आहे ना, मजेतच राहायचं. तर आज आपण पाहणार आहोत थोडासा नदीचा परिसराने. आज सगळं बंद आहे, सर्वांना माहीत आहे. तर बघूया आपण दुकानं उघडले ते का, कोणी कोणी उघडले, काय काय बंद आहे, कसं काय आहे ते सर्वजण बघूया. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शॉपसुद्धा बंद आहे, ते माहिजी सर्व बंद आहे बघा, सगळं सगळं बंद आहे. तर कशी भयान शांतता आहे बघा. एक दोन गाड्या तर एक सांचे पार झालाय म्हणून थोड्या गाड्या बाहेर पडायला लागल्या त्या, पण दुकानं काय अजून कोणीच उघडले नाही. म्हणजे आज उघडणारच नाही, ते बंद बंदच. बऱ्याच दिवसातून बंद असं घेत नव्हती, बऱ्याच दिवसातून आजचा बंद सर्वांनी पाळलाय व्यवस्थितपणे. तर हे मित्रांनो बघा बस स्टँड आहे. बस स्टँडसुद्धा संपूर्ण खाली आहे, मोकळंच आहे बस स्टँड. तर इथं दररोज भरभरून बस असतात, सर्व पॅक असते. इकडे गर्दी असते फुलमध्ये, पण आज सगळी कशी शांतता आहे बघा सर्वत्र. तिकडे फक्त हिंदीवाले बसलेत या, सर्वत्र शांतता आहे. एक सुद्धा एक बस आहे उभी, पण ती काय कुठं जात नाही.
या बाजूला चर्चचं एक मैदान आहे, तिथं पण कशी भयान शांतता आहे बघा. कसे नारळाचे झाडं, एक दोनच गाड्या फक्त आहे ती. मस्तच ग्राउंड आहे इथं. फुटबॉल, व्हॉलीबॉल, क्रिकेटचे सामने पण होत असतात या ग्राउंडवरती. पण आज सर्व काही शांत आहे. चर्चचं ग्राउंड आहे. ही चर्च आहे बघा. यात्रेत ज्याने ज्याने व्हिडिओ पाहिला त्यासनं त्यांना कळालंच असेल ही चर्च. ही जायफळची झाडं मोठीच्या मोठी, आपल्या घराजवळ पण इतकी मोठी नाही ती बघ, किती मोठीच्या मोठी झाडं आहे ते. ते बंद आहे सगळं. सगळी भाजीपाले सुद्धा दुकानं बंद आहे ते. मग इकडून मी चालत आलो होता असा, सर्व काही बंद आहे. तो पण थोडा वेळ नदीवर सुद्धा जाणार आहे, तर व्हिडिओ पुढे बघत राहा मस्तपैकी. तर इकडे बघा कसं आहे, दुकाने कोणी उघडले ते का तर नाही, सर्वांनी बंद शांततेत चालूच ठेवलेलं आहे बघा. सर्व काही दुकानं बंद आहे ती. हे मेडिसिनचं तेवढं दुकान उघडं आहे बघा. <laughs> टायमाला ते गजबजलेलं असतंय टाऊन, रस्त्याने गाड्याच गाड्या असतात ती, पण आज सगळे शांतता आहे. हा लांब लचक रोड, एक दोन गाडी सोडली तर सर्व काही मोकळंच आहे. बसेस वगैरे सर्व काही बंद आहे ते. आज बससुद्धा बंद आहे ते सगळे. इकडे बघा दुकानं सगळी बंद आहे ते. पेट्रोल पंप वगैरे सगळं बंद आहे बघा. बसेस उभे केले ते, अजून कोणीच दुकान उघडलं नाही, म्हणजे बंदच व्यवस्थित पार पडलाय म्हणायचं. दुसरा चौक आहे, तर इकडे पण बंदच आहेत सर्व. आता सायंकाळचे साडेपाच वाजले ती, तरी कोणीसुद्धा दुकाने उघडले नाही ती. इकडे सगळे असे दुकानं बंदच आहे ती. मोठे मोठे मार्केटसुद्धा बंद आहे ती. हे बघा मित्रांनो, केरळमध्ये आज छान पद्धतीने बंद पाळण्यात आला आहे. सर्व दुकानं बंद आहेत, फक्त मेडिकल आणि एक आणि दोन फक्त बेकर्स फक्त उघडे आहे ती, तर सर्व दुकानं बंद आहे ती. तिकडे बेकर्स आणि इकडे मेडिकल उघडं नाही, तर बाकीचे सगळे तिकडे दुकानं बंद आहे. मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ? आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारे केरळमध्ये आणि महाराष्ट्रामधील व्हिडिओ पाहता येतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.